पुन्हा मुंबईच्या मध्यवर्ती असलेल्या माझ्या मावळ तालुक्यात आजही ग्रामीण भागामध्ये दारू बनवण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये सर्रास प्रयत्न सुरू आहे. हातभट्टी दारू ज्याला आपण म्हणतो किंवा ज्या दारूपासून वेगवेगळ्या नशा केल्या जातात किंवा त्यातून बनवण्याचे देखील प्रकार होत आहेत. हातभट्टी ज्याच्या जागेत बनवली जाते त्या जागा मालकावरती देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जो बनवतोय त्याच्यावरती देखील कठोर शिक्षा झाली पाहिजे. ही माझी मागणी आहे की जेणेकरून एखादी जागा भाडे तत्वावरती घ्यायची आणि तिथं कारवाई नाही झाली तर परत दुसऱ्यांदा जाऊन त्या ठिकाणी जाऊन तोच व्यवसाय करायचा. जागा मालकाला भाडं मिळालं तो खुश आणि व्यसन ज्याला करायचं त्याला व्यसनासाठी दारू मिळाली तो खुश, पण सर्वसामान्य पिढी याच्यातून बर्बाद होताना आपल्याला पाहायला मिळते. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये
चला सुनील भाऊ, ठरल्याप्रमाणे चार मिनिटं झालेली आहेत.
येणाऱ्या काळामध्ये या बाबतीत आपण गृह विभागानं दखल घेऊन कठोरात कठोर शासन कशा पद्धतीने होईल हा विचार केला पाहिजे.
शेवटचा एक मुद्दा.